Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
होय, आम्ही दोघं भाऊ एकत्र चाललोय. 12 वर्ष सख्या भावाशी संघर्ष करून सुद्धा राष्ट्रवादीनं मला डावललं. खटाव तालुक्यातून 10 हजारचं लीड घेणारच, युवा नेते शेखरभाऊ गोरेंचा प्रचंड आत्मविश्वास. जसजशी निवडणूक जवळ येईल तसतशी उमेदवाराची प्रचार यंत्रणा जोमानं सुरू झाली आहे. तळागाळातील भाजप महायुती कार्यकर्त्यांसह संपूर्ण गोरे कुटुंब भाजप उमेदवार जयकुमार गोरेंच्या विजयासाठी रान पिंजतंय. जयकुमार गोरे सुद्धा गावागावात बांधा बांधावर जाऊन जनतेला भेटत आहेत. एकीकडे युवा नेते शेखर भाऊ हा दिलेला शब्दाला जागणारा माणूस तर अक्षरशः जीवाचं रान करून प्रचार यंत्रणा उत्तम प्रकारे राबवत आहे. अशातच ज्येष्ठ बंधू अंकुशभाऊ गोरे सुद्धा प्रचार धुरा आपल्या खांद्यावर घेत जोमानं रान तापवत आहेत. आमदार जयकुमार गोरेंच्या सुविद्य पत्नी सोनियाताई यांनीही विविध ठिकाणी महिलांना भेटत प्रचार सुरू ठेवलाय. कुणी किती डिवचण्याचा प्रयत्न केला तरी चलबिचल न करता पूर्ण संयम ठेवून सर्वजण झाडून प्रचार कामात व्यस्त आहेत. जुने नवे कार्यकर्ते घेऊन प्रत्येक जण राजरोसपणे विकास कामांच्या जोरावर जनतेपुढे जात आहेत. खरं तर सगळ्यात आक्रमक असणारे शेखर भाऊ तर अत्यंत संयमानं प्रचार करत आहेत, हेच महत्त्वाचं आहे. दरम्यान बिदाल तालुका माण येथील प्रचार दौऱ्यात शेखर भाऊ गेले असता कोणीतरी विचारलं की विरोधक बोराटवाडीतून घुसून मारण्याची भाषा करत आहेत. यावर शेखर भाऊंनी म्हणणारा गडी इथं काय डोक्यावर पडलाय का, इथं आल्यावर रस्ते पण कळायचे नाहीत, अशा मार्मिक शब्दात समाचार घेतला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
माण-खटाव विधानसभा 2024 आमचे बंधू जयाभाऊ गोरे यांच्या प्रचारार्थ या बिदाल नगरीत रॅलीच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र झाला आणि आपण तुम्ही सांगितलं की राम लक्ष्मणाची जोडी आहे. मी सख्या भावाच्या विरोधात 12 वर्ष संघर्ष केला. संघर्ष करून पण त्या लोकांनी मला डावललं, त्यांनी माझ्यावर अन्याय केला, पण जे झालं ते बरं झालं. राष्ट्रवादीनं माझ्यावर अन्याय नसता केला तर मी आज शेखर गोरे आणि जयकुमार गोरे एकत्र आले नसते आणि जयाभाऊ आणि शेखरभाऊ एकत्र आले नसते. जे केलं ते खूप चांगलं केलं आणि मला माहिती आहे की तुम्हाला लोकांना तुमची अपेक्षा आहे की बाबा शेखर गोरे आले तर आपल्याला मताधिक्य मिळालं पाहिजे. ही जनतेची इच्छा आहे. जनतेची इच्छा असल्यामुळं आपण तुम्ही आम्ही काय करू शकत नाही. तुमची ताकद आमची ताकद, आमची काही गावात थोडी ताकद कमी असेल, जयाभाऊची ताकद जास्त असेल, पण येणाऱ्या काळात आपल्याला टार्गेट फक्त राष्ट्रवादी करायचं. आणि मी कालच सांगितलं ह्याच्या सभेत, देवडीच्या सभेत पण सांगितलं की बाबा काय लोक म्हणतात की खटाव तालुक्यातनं 15,000 वाढणार, 20,000 वाढणार. मी फार्म हाऊसला जी सभा झाली होती त्यात पण सांगितलं, परत एकदा सांगतो, कोणत्याही किमतीवर खटाव तालुक्यातनं प्रभाकर घारगेंना एकही मत जास्त घेऊन देणार नाही, ही शेखर गोरेचा शब्द आहे. आणि जर त्यांना जर मतं जास्त मिळाले तर शेखर गोरे आणि jaykumar gore एक येऊन उपयोगच नाही. त्याची पूर्ण जबाबदारी ही खटाव तालुक्याची घेतलेली आहे. ती जबाबदारी मी पार पाडणार आहे. आणि एक मत नाही, कमीत कमी 10,000 मतांना आपण खटाव तालुक्यातनं लीड नाही. आणि शेखर गोरे बोलतो तेच करतो. आणि आता आम्ही दोघं एकत्र आहे. कोण काय म्हणतं, कोण म्हणतं बोराटवाडीत येऊन मारणार आहे, डोक्या पडलाय काय? हा? आणि त्यात मी जयाभाऊला पण सकाळी सांगितलं की असलं काय कोण बोलतं त्याला उत्तर देऊ नका. त्यांना माहिती आहे आपण कोण आहे, आपलं काय आहे, बोराटवाडीचं काय आहे किंवा बिदाल नगरीचं काय आहे. बोराटवाडीत यायच्या अगोदर बिदालमधनं जावं लागणार आहे. आणि बिदालचे सगळे नागरिक हमेशा आमच्या कुटुंबावर प्रेम करत आले, त्यामुळे त्यांना अजून माहित नाही बिदाल <clears throat> बोराटवाडी जाताना रस्ते कसे कसे आहेत, कुठल्या बाजूने कसा गोष्ट तुम्हाला माहित नाही. त्यामुळं अजिबात टेन्शन घेऊ नका. आम्ही ताकदीनं दोघं पण एकत्र आलोय. दोघांची ताकद एकत्र आली तर काय होतं हे तुम्ही सगळ्यांनी माझ्या ग्रुपनं, तुमच्या ग्रुपनं, जयाभाऊच्या ग्रुपनं सगळ्यांनी दाखवून द्यायचंय.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.